लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
माजी खासदार एमआयएमचे नेते इम्तियाज जलील व त्यांनी जमवलेल्या जमावाने जाणीवपूर्वक छत्रपती संभाजीनगर असा उल्लेख असलेल्या नामनिर्देशन फलकास काळे फासून छत्रपती संभाजी महाराज यांचा यांचा अपमान केल्याचा आरोप सकल हिंदू समाज व हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने करण्यात आला असून इम्तियाज जलील व त्यांनी जमवलेल्या जमावाच्या सदर कृत्यामुळे देशाची एकता आणि एकात्मता धोक्यात आली असून धार्मिक तणावाचे वातावरण निर्माण होत असल्याने इम्तियाज जलील व त्यांच्या समर्थकांवर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी सकल हिंदू समाज व हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने कोपरगाव शहर पोलीस व तालुका पोलिसांना देण्यात आलेल्या एका निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. यासाठी शहर पोलीस ठाण्यासमोर हिंदुत्ववादी संघटनांकडून ठिय्या देण्यात आला आहे. माजी खासदार एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांनी काही दिवसांपूर्वी तिरंगा संविधान रॅली काढली होती. छत्रपती संभाजीनगर ते मुंबईपर्यंत सदर तिरंगा संविधान रॅली काढण्यात आली होती. सदर मार्गातील अनेक ठिकाणी छत्रपती संभाजीनगर असा उल्लेख असलेल्या फलकावर जलील समर्थकांनी जाणीवपूर्वक काळे फासून छत्रपती संभाजी महाराज यांचा अपमान करून हिंदूंच्या भावनांना ठेच पोहोचवल्याचा आरोप सकल हिंदू समाज व हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने इम्तियाज जलील व त्यांच्या समर्थकांवर केला आहे. छत्रपती संभाजीनगर नामनिर्देशन फलकाचे केलेले जाणीवपूर्वक नुकसान व महामार्गावरील टोल न देण्याचे केलेले कृत्य हे देखील कायदेशीर कारवाईस पात्र असल्याचे सकल हिंदू समाज व हिंदू संघटनांचे म्हणणे असून इम्तियाज जलील व त्यांच्या समर्थकांवर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी सकल हिंदू समाज व हिंदू संघटनांच्या वतीने पोलीस निरीक्षक भगवान मथुरे व पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांना दिलेल्या एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येने हिंदू समाज बांधव, हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.
चार पाच दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरहून जो मोर्चा काढला त्या हरा तो इम्तियाज जलील माजी खासदार, त्याच्यावर पहिले गुन्हा दाखल करा. कारण त्यांनी जो मोर्चा काढला, समृद्धीन जो मोर्चा घेऊन गेला, त्याच्यावर ज्या पाट्या लावेल होत्या छत्रपती संभाजी महाराज नगर, तर त्या त्यांच्या माणसांना आदेश दिले, ते नावं पुसून टाकले त्यांनी. याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, नाही तर अन्याय काही दिवसांनी काही दिवसांनी नाही, एक दोन चार दिवसातच आम्ही कोपरगाव शहर बंद ठेवू.
जी छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाला जी काळीमा फासण्याचं जे काम इम्तियाज जलील सारख्या भडारांनी जे केलं, त्याचा पहिल्यांदा मी विश्व हिंदू परिषद बजरंग दल म्हणून एक निषेध करतो. आणि विषय दुसरा की जर छत्रपती संभाजी महाराजांचं अस्तित्व संपवणं जर हे तुमच्या मुघलांना, औरंगजेबाला जर जमलं नाही, जे तुमच्या बापांना जमलं नाही, ते तुमच्यासारखी आम्ही आमचं काहीच करू शकत नाही. छत्रपतींचं नाव, छत्रपतींची धोरणं आणि छत्रपतींचं शासन हे तुमच्या कित्येक पटीने मोठं आहे. तुम्ही त्याला काळा काळ्या कलरने तुम्ही ते पुसू शकत नाही. छत्रपती आमचे दैवत आहेत. आणि शेवटचे जाता आता एकच सांगून जातो का जर छत्रपतींच्या नावाला किंवा छत्रपतींच्या विचाराला धक्का लावण्यात जर काम जर इम्तियाज जलील करत असेल तर त्याला विश्व हिंदू परिषद महाराष्ट्रात कुठेही फिरू देणार नाही. आणि जर त्याची ताकद असेल, जर एम आय एमचं कोपरगाव शहरात, कोपरगाव तालुक्यात, नगर जिल्ह्यात वर्चस्व असेल तर त्यांनी कोपरगाव शहरात यावे आणि खुलेआम आम्हाला सांगावं की छत्रपती शिवाजी महाराज चौकात आम्ही आलो आहे, तुम्ही या, आम्ही तुम्हाला दाखवून देऊ का धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारावर चालणारं बजरंग दल, धर्मवीर छत्रपती श्री छत्रपती शिवाजी महाराज याच्या अनुषंगाने यांच्या शासनाने चालणारं बजरंग दल हे काय काय करू शकतं. आम्ही त्यात लहुजी वस्तादांच्या रक्ताचे वंशज आहोत. आम्ही तुम्हाला दाखवून देऊ दानपट्टा कसा चालवायचा असतो. थांबतो. जय श्रीराम.
जलील याने चार पाच दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगर ते मुंबई येथे हा जो मोर्चा काढला, त्या मोर्चादरम्यान हायवेवरती जेवढे पण छत्रपती संभाजी महाराजांचे फलक होते किलोमीटरचे, त्या जी एम आय एमच्या जिहाद्यांनी त्या छत्रपती संभाजीनगर या नावावरती काळे फासले आणि त्या फलकांची ना तोडफोड केली आहे. ही तोडफोड म्हणजे आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाला काळं फासणं म्हणजे सकल हिंदू समाज आणि शिवशंभू भक्तांच्या तोंडाला काळं फासण्यासारखं आहे आणि या सकल हिंदू समाजाच्या सर्वांच्या भावना दुखावल्या गेल्या. आमची प्रशासनाला नम्र विनंती, आत्ता आम्ही इथं इम्तियाज जलीलवर गुन्हा दाखल करण्यासाठी आलेलो आहेत आणि प्रशासनाने आत्ताच्या आता लवकरात लवकर इथं गुन्हा दाखल करून घ्यावा. तसेच या आजच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक तालुक्यामध्ये या इम्तियाज जलीलच्या विरोधात सर्व शिवशंभू भक्त सकल हिंदू समाजाच्या वतीने गुन्हा दाखल होणार आहेत. जलीलला एक इशारा देतोय का पुन्हा परत छत्रपती संभाजीनगरच्या नावाला हात जरी लागला तर तुमच्या हात तोडल्याशिवाय राहणार नाही.
माजी खासदार एम एमचे जलील यांनी मुंबई येथे जो मोर्चा काढला होता, धर्मवीर संभाजी महाराज यांचे जे फलक होते त्या फलकाला त्यांनी विटंबना करून हिंदूंची धर्मभावना दुखावली आहे. तर आमची एक मागणी सकल हिंदू समाज व शिवशंभो संघटना म्हणून की याच्यावर गुन्हे दाखल झाले, जेही लोक जिहादी असन त्यांनी ही कारवाई केली आहे तर यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे, नाही तर अन्यथा जेही स्टाईलमध्ये कळन या लोकांना त्या प्रतिउत्तर आम्ही द्यायला तयार आहे. आणि आणि असं समजू नये की त्यांनी की तुम्ही केलं म्हणजे आम्ही शांत बसू, आम्हाला पण प्रतिउत्तर देता येतं. जय श्रीराम.
इम्तियाज जलील या नालायकाने काढलेल्या त्या मोर्चादरम्यान धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचं जे नाव पुसून नाव पुसून जे हिंदुत्ववादी सर्व विचारधारांच्या ज्या भावना दुखावल्या आहे, त्याने नाव पुसून प्रतिमा पुसली जात नाही हे त्याला कळावं. त्यावर लवकरात लवकर प्रशासनानं गुन्हा दाखल करावा. या सर्व मागण्यांसाठी आम्ही आज सकल हिंदू समाज कोपरगाव त्याचा निषेध करण्यासाठी इथं आलेलो आहेत. लवकरात लवकर या इम्तियाज जलीलवर गुन्हा दाखल व्हावा, अन्यथा याचे प्रत्युत्तर लवकरच मिळेल.